नमस्कार. आज आपण एका थोड्या वेगळ्या पण महत्त्वाच्या विचारावर बोलणार आहोत. हा विचार आलाय यशाचे घटक, उपयुक्तता आणि स्पष्टीकरण या एका स्रोतामधनं. म्हणजे इथे फक्त यशासाठी काय लागतं याची यादी नाहीये, तर त्या घटकांची उपयुक्तता काय आणि ती कशी स्पष्ट करायची यावर जास्त भर दिलाय. चला जरा खोलवर जाऊन बघूया काय आहे नक्की.
हो, नमस्कार. आणि हा मुद्दा खरंच खूप खूप विचार करायला लावणार आहे. आपण बघतो ना, अनेकदा आपण यशाची सूत्र शोधताना काय करतो, तर काही गोष्टी ठरवून टाकतो, कठोर परिश्रम हवं, हुशारी हवी किंवा मग नशीब लागतं वगैरे वगैरे. पण हे स्रोत आपल्याला जरा थांबून विचार करायला लावतंय की हे घटक फक्त आपल्याकडे असणं पुरेसं आहे का, की त्यांची खरी कसोटी त्यांच्या उपयुक्ततेमध्ये आहे. म्हणजे ते घटक आपल्या विशिष्ट परिस्थितीत आपल्या ध्येयासाठी किती आणि कसे कामाला येत आहेत हे महत्वाचं ठरतं.
अच्छा, म्हणजे असं म्हणायचं आहे का की समजा आपण म्हणतो चिकाटी हा एक महत्वाचा गुण आहे यशासाठी, पण या स्रोताच्या नजरेतून पाहिलं तर प्रश्न असा विचारावा लागेल की नेमकी कोणती चिकाटी कधी उपयोगी पडते? कारण कधीकधी एखादी गोष्ट सोडून देणं आणि दुसरीकडे लक्ष देणं जास्त उपयुक्त असू शकतं, नाही का? मग अशावेळी उगाच चिकटून राहणं, ती चिकाटी निरुपयोगी ठरू शकते. म्हणजे हा उपयुक्ततेचा संदर्भ खूप महत्वाचा आहे.
अगदी बरोबर पकडलं, एकदम बरोबर. इथेच उपयुक्तता या शब्दाचा खरा अर्थ म्हणजे मला वाटतं तो उलगडतो. यश म्हणजे काही असं सरळ रेषेतलं गणित नाहीये. प्रत्येक व्यक्ती वेगळी, तिची परिस्थिती वेगळी, तिचं ध्येय वेगळं. त्यामुळे यशासाठी लागणारे घटक आणि त्यांची परिणामकारकता म्हणजेच त्यांची उपयुक्तता ही सतत बदलत राहते. उदाहरणार्थ घ्या ना, एखादा स्टार्टअप सुरू करणारा माणूस असेल तर सुरुवातीला धोका पत्करणं म्हणजे रिस्क घेणं हे त्याच्यासाठी खूप उपयुक्त ठरू शकतं. पण नंतर जेव्हा कंपनी थोडी स्थिर होते तेव्हा कदाचित जास्त सावध राहणं, नियोजन करणं हा दृष्टिकोन जास्त उपयुक्त ठरू शकेल.
हे ऐकून मला एक उदाहरण आठवलं. समजा दोन व्यक्ती आहेत आणि दोघींनाही सार्वजनिक वक्ता बनायचं आहे. एकजण खूप अभ्यास करतो, माहिती गोळा करतो, सगळं पाठ करतो, पण स्टेजवर बोलायला कचरतो. दुसरा कदाचित थोडा कमी अभ्यास करेल, पण तो लोकांमध्ये सहज मिसळतो, त्यांचे हावभाव ओळखतो आणि एकदम प्रभावीपणे बोलतो. आता इथे दोघांकडे वेगवेगळे गुण आहेत, बरोबर? पण त्या विशिष्ट ध्येयासाठी म्हणजे वक्ता बनण्यासाठी कोणत्या गुणांची उपयुक्तता जास्त आहे हे बघावं लागेल. कदाचित दोघांनाही वेगवेगळ्या गोष्टींवर काम करावं लागेल त्यांची उपयुक्तता वाढवण्यासाठी.
उत्तम उदाहरण आहे, अगदी परफेक्ट. हे स्रोत आपल्याला नेमकं हेच सांगायचा प्रयत्न करतंय असं मला वाटतं, की यशाच्या घटकांचं केवळ आपल्याकडे असणं महत्वाचं नाहीये, तर त्यांची निवड कशी करतो, त्यांचा योग्य वापर कसा करतो आणि संदर्भानुसार त्यांची बदलणारी उपयुक्तता कशी ओळखतो हे जास्त महत्वाचं आहे. म्हणजे इथे आपण फक्त काय महत्वाचं आहे यावर थांबत नाही, तर ते कसे आणि का महत्वाचं आहे यावर विचार करायला लागतो. अजून एक उदाहरण बघूया, नेटवर्किंग किंवा ओळखी वाढवणं.
आता एका कलाकारासाठी त्याच्या कलेची ओळख करून देणाऱ्या, प्रदर्शन वरवणाऱ्या लोकांशी संपर्क ठेवणं उपयुक्त ठरेल. तर दुसरीकडे एका संशोधकासाठी त्याच्या क्षेत्रातल्या इतर तज्ज्ञांशी वैचारिक देवाणघेवाण करणं, त्यांच्याशी चर्चा करणं हे जास्त उपयुक्त असेल. दोन्हीकडे नेटवर्किंगच आहे, पण त्याची उपयुक्तता आणि त्याचं स्वरूप किती वेगळं आहे बघा.
म्हणजे हे स्रोत एका अर्थी आपल्याला आरसा दाखवतंय असं म्हणायला हरकत नाही. आपण यशाच्या मागे धावताना अनेकदा ठरलेल्या सूत्रांवर किंवा बाह्य गोष्टींवर अवलंबून राहतो, पण खरी मेख आपल्या आत आहे. म्हणजे आपली परिस्थिती ओळखणं, आपली ध्येय स्पष्ट असणं आणि त्यासाठी लागणाऱ्या साधनांची, गुणांची उपयुक्तता ओळखण्याची क्षमता आणि ही क्षमता विकसित करणं महत्त्वाचं आहे.
हो, अगदी. आणि ही प्रक्रिया काही एकदा करून थांबणारी नाहीये, ती सतत चालू राहणारी आहे. आज जे उपयुक्त वाटतंय ते उद्या कदाचित नसेल. परिस्थिती बदलते, आपली ध्येय बदलतात आणि त्याप्रमाणे आपल्याला आपल्या कौशल्यांची आणि गुणांची उपयुक्तता वेळोवेळी तपासावी लागते. हा एक प्रकारचा सततचा आत्मचिंतनाचा भाग आहे. त्यामुळे यशाची अशी कोणती एक तयार फिक्स रेसिपी नाहीये.
खरे, बरोबर. तर मला वाटतं या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होतीये की यशाचे घटक, उपयुक्तता आणि स्पष्टीकरण हा जो मूळ विचार आहे तो आपल्याला यशाकडे अधिक वास्तववादी आणि व्यक्तिगत दृष्टिकोनातून बघायला शिकवतो. केवळ घटक माहीत असून चालणार नाही, तर ते आपल्यासाठी आपल्या आत्ताच्या परिस्थितीत किती उपयुक्त आहेत हे समजून घेणं खरंच महत्त्वाचं आहे.
निश्चितच. ही संकल्पना कदाचित थोडी अमूर्त वाटेल सुरुवातीला, पण तिचा व्यावहारिक प्रभाव खूप मोठा आहे. ती आपल्याला खरंच विचार करायला लावते की आपण आपला वेळ आणि आपली ऊर्जा खऱ्या अर्थाने उपयुक्त गोष्टींवरच खर्च करत आहोत का?
आणि याच विचारातून आजच्या चर्चेच्या शेवटी एक प्रश्न मनात येतो की हे जे सतत बदलणारं जग आहे आणि आपल्या स्वतःच्या गरजाही बदलत राहतात, मग अशा वेळी एखादी व्यक्ती आपल्यासाठी काय उपयुक्त आहे आणि काय नाही याचं मूल्यांकन सतत कसं करू शकेल? म्हणजे अशी कोणती पद्धत असेल किंवा कोणता दृष्टिकोन ठेवावा लागेल, यावर नक्कीच विचार करायला जागा आहे.